अरे लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
इन्कलाब इन्कलाब जो हमसे टकराएगा
जिंदाबाद, जिंदाबाद. मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे
मनमाडहून शेकडो मराठा बांधव मुंबई जाणार. जरांगे पाटलांच्या आंदोलनात घेणार सक्रिय सहभाग. जनशताब्दी एक्सप्रेसने उद्या होणार रवाना. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबई करीत असलेल्या उपोषण व आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिकच्या मनमाड रेल्वे स्थानकातून शेकडो मराठा बांधव आज सकाळी जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईकडे रवाना होत असून दररोज हजारो कार्यकर्ते रेल्वेने आंदोलनाला जाण्याचे नियोजन करण्यात आले आहे. जोपर्यंत आरक्षण भेट नाही तोपर्यंत आम्ही देखील बिऱ्हाड घेऊन त्यांच्यासोबत आंदोलन करू असा निर्धार केला आहे. मराठा बांधवांशी संवाद साधलाय आमचे मनमाडचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी.
दिलाय आणि त्यासाठी आता उद्या हा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे.
संतोष खताळ, मराठा आंदोलक.
त्यासाठी सगळे समाज बांधव हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून मुंबईकडे रवाना होत आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. काय करायचं, कसं करायचं हे पाटील ठरवणार आहे. पाटील म्हणतील तसं या आमचा उद्देश आहे. त्याच्यामुळे आम्ही मराठा समाजाने बाकीचं डोकं लावून काहीतरी ह्याच्यातून आरक्षण द्या, त्याच्यातून द्या, त्याचं कट करा, याच्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाहीये, काही आमचा संबंध नाहीये. हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत अत्यंत असंवेदनशीलपणे वागून राहिलं, म्हणून ही परिस्थिती आली की हा लढा आता अंतिम टप्प्यात आले. त्याच्यामुळे आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही. नुसता मनमाड रेल्वे स्टेशनवरून हजारोच्या संख्येने लोक तीन टप्प्यामध्ये या आता जाणाऱ्या गाडीमध्ये संध्याकाळच्या तपोवननी आणि उद्याच्या पंचवटीने मुंबईकडे रवाना होणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता परत येणं नाही. आम्ही घरी सांगून आलोय का आलो तर तुमचं, नाही तर आता समाजाचं, याच्याशिवाय पर्याय नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
हाच आमचा पर्याय. जय जिजाऊ, जय शिवराय.
ओके. आज 11:30 वाजता जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईकडे हजारोच्या संख्येने नांदगाव तालुका, येवला तालुका व मालेगाव तालुक्यातून बांधव कूच करीत आहे. जोपर्यंत सगळे सोयऱ्या कायद्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही, जोपर्यंत हैदराबाद गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत सातारा गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत बॉम्बे गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत मराठा कार्यकर्त्यांवर झालेल्या केसेस मागे घेतल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही मनोज दादांसोबत खांद्याला खांदा लावून मुंबई सोडणार नाही. एक मराठा, अरे तुमचे आमचे नाते काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
पुढून घ्या इकडं, इथून घे मार.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे एक मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं.